शिंदे सरकारने महाराष्ट्र आता उद्ध्वस्त करत असताना, महाराष्ट्राला पूर्णतः कर्जात डुबत असताना आता महाराष्ट्राच्या जमिनीचा सातबारा अदानीच्या नावे करायचा निर्धारच केला आहे असं एकूण दिसतंय. मुंबईतील करोडो रुपयांच्या जमिनी अदानीला दिल्या, मुंबईचा एअरपोर्ट अदानीला दिला, मुंबईच्या सगळ्या प्राईम लँड अदानीला दिले, रेल्वे अदानीला दिला. आता पूर्णतः अदानींचा कंट्रोल तेलावर आहे, लोखंडावर आहे, सिमेंटवर आहे आणि आता शाळावर सुद्धा अदानींचा डोळा गेला आणि अदानींना शाळा देण्याचं काम या महापापी महायुती सरकारने सुरू केलं आहे. खरं तर स्वातंत्र्याचे प्रणेते महात्मा गांधी, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनाकार विश्वरत्न बारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या पुरोगामी महाराष्ट्राच्या या महामानवाच्या प्रतिमाबरोबर सरकारला आता अदानीचा फोटो लावायचा आहे का शिंदे सरकारला, असा प्रश्न पडतो आहे. कारण हे महामानवांनी हा देश उभा केला, राज्य उभं केले, सामान्य माणसाचा विकासासाठी सत्ता ही सार्वभौम ठेवली, पण आता सेंट्रलाइज सत्ता करून महाराष्ट्राचं वाटोळं करण्याचं काम या सरकारकडून सुरू आहे. म्हणूनच पोर्ट, एअरपोर्ट, जमिनी आणि आता शाळा म्हणजेच महाराष्ट्राचा सातबारा अदानीच्या नावे करायचा निर्धार या सरकारने केलेला आहे.